बऱ्याचदा काय होतं, कारलं कडू होतं किंवा त्यामध्ये भरलेलं सारण हे निघून येतं. तर यासाठी मी काही इथे टिप्स फॉलो केलेले आहेत. त्या टिप्स जर का तुम्हीसुद्धा फॉलो केल्यात तर कारलं अजिबात कडू होणार नाही आणि त्यामध्ये भरलेलं सारणसुद्धा निघणार नाही, याची गॅरंटी मी तुम्हाला देते. तर आज आपण तव्यावरती एकदम खरपूस असं भरलं कारलं करणार आहोत. तर त्याआधी आपल्या Nagari Thaska या चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळ वाया न घालवता आता आपण व्हिडिओकडे वळूयात. तर त्यासाठी मी इथे कारलं घेतलेलं आहे, असे बारीक कारले घेतलेले आहेत, गावठी कारले आहेत हे. तर ते स्वच्छ धुवून घ्यायचे, मधून अशा पद्धतीने चीर देऊन घ्यायची त्यांना. त्यानंतर मी ते वाटीमध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आता ह्या कारल्यांना आपण मधून चिरा दिल्या होत्या, तर त्याच्यामध्ये आपल्याला हे हळद आणि मीठ याचं मिश्रण भरायचं आहे, जेणेकरून कारलं कडू होत नाही आणि व्यवस्थित शिजलं जातं आणि कारलं अळणीसुद्धा लागत नाही. तर इथे मी टोपामध्ये पाणी गरम करून घेतलं होतं, त्याच्यामध्ये हे कारले सोडून घ्यायचे आणि कारलं कडू होऊ नये यासाठी अजून एक इथे टिप आहे, ती तुम्ही फॉलो करा. तर मी इथे अर्ध लिंबू घातलेलं आहे, तुमच्याकडे लिंबू नसेल तर तुम्ही चिंचसुद्धा घालू शकता. आता हे कारलं एक 15 ते 20 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. तर तोपर्यंत कारलं शिजतंय तोपर्यंत आपण इकडे वाटण तयार करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे 2 चमचे धणे घेतलेले आहेत, लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहे, चिरलेलं खोबरं घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे आणि ते 2 मोठे शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे सगळे जिन्नस आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तवा गरम करून घ्यायचा, त्याच्यावरती थोडंसं तेल घालायचं आणि आपल्याला हे सगळे जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. वेगवेगळे भाजून घ्यायचे आहेत, सगळं एकत्र नाही भाजायचं. सगळं एकत्र जर का भाजलं तर काही जिन्नस भाजले जातात तर काही जिन्नस तसेच कच्चे राहतात. त्यामुळे शक्यतो आपल्याला हे सगळं वेगवेगळं करून भाजायचं आहे. तर शेंगदाणे भाजलेले आहेत, तुम्ही बघू शकता इथे रंगसुद्धा बदललेला आहे. आता मी हे काढून घेते. शेंगदाणे काढून झाले की मग याच्यावरती आपल्याला खोबरं भाजायचं आहे. तेल अजून घालायची गरज नाही आहे, एवढ्या तेलामध्ये आरामात हे सगळे जिन्नस भाजले जातात. त्यामुळे शक्यतो शेंगदाणे भाजतानाच थोडं जास्त तेल घाला, जेणेकरून बाकीचे सगळे जिन्नस आहेत तेवढ्याच तेलामध्ये छान असे भाजून होतात. तर आता इथे खोबरंसुद्धा भाजून झालेलं आहे. आता आपल्याला धणे भाजायचे आहेत. तर हे धणे मी घरचे धणे घेतलेले आहेत, तुम्ही हवं तर मार्केटमध्ये जे धणे मिळतात ते सुद्धा घेऊ शकता किंवा तुमच्याकडे धणे नसतील तर तुम्ही यामध्ये धणा पावडरसुद्धा घालू शकता. धणे भाजून झाले, आता आपल्याला याच्यामध्ये लाल मिरच्या आहेत त्या भाजून घ्यायच्या आहेत. चांगलं डाग पडेपर्यंत आपल्याला ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. आता हे सगळे जिन्नस भाजून झालेले आहेत. आता आपल्याला वाटण वाटायचं आहे. वाटण वाटताना सुद्धा एक टिप आहे, तुम्ही जर का हे सगळं वाटण एकत्र वाटायला गेलात तर मग हे वाटण बारीक होतं किंवा आपल्याला हे जे शेंगदाणे आहेत थोडेसे जाडसर ठेवायचे आहेत. त्यामुळे काय करायचं, मी ते सगळ्यात आधी लसूण आणि खोबरं बारीक करून घेणार आहे.
तुम्ही बघू शकता इथे लसूण खोबरं बारीक झालेलं आहे. आता ते मी काढून घेतलं एका प्लेटीमध्ये आणि आता याच्यामध्ये धणे आणि लाल ज्या मिरच्या होत्या त्या मिरच्या आपल्याला बारीक होईपर्यंत वाटून घ्यायचं आहे. त्याच्यामध्येच मी थोडंसं अर्धा चमचा मीठ घालते आहे आणि छान असं मिक्सरला वाटून घ्यायचं. आता याच्यामध्ये शेंगदाणे घालायचे आहेत आपल्याला. शेंगदाणे आपल्याला एकदम बारीक याचं वाटण नाही वाटायचं, थोडंसं भरड ठेवायचे शेंगदाण्याची. तुम्ही बघू शकता आता इथे एक अशा पद्धतीने. आता याच्यामध्ये आपल्याला जे लसूण आणि खोबऱ्याचं जे वाटण वाटलं होतं ते घालायचं आहे. हाताने जर का मिक्स करायला गेलो तर ते व्यवस्थित एकजीव होत नाही, त्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्येच घालायचं. शेंगदाण्याबरोबरच 1 सेकंडसाठी फक्त मिक्सर चालू करायचा आणि बंद करायचा. तर तुम्ही बघू शकता आता हे मिश्रण एकदम परफेक्ट असं रेडी झालेलं आहे. याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. तेल टाकायचं कारण हे आहे की जेव्हा आपण हे मिश्रण भरतो कारल्यामध्ये तेव्हा कारल्यामधून ते मिश्रण बाहेर येत नाही. ही एक खास टीप आहे, ती नक्की लक्षात ठेवा. तर तेल घातलं, त्याच्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर आणि हळद घातली, व्यवस्थित सगळं एकजीव करून घेतलं. इथे कारलेसुद्धा छान असे शिजून झालेले आहेत. आता याचं सगळं पाणी आपल्याला पिळून काढायचं आहे. तर मी इथे वाटी घेतलेली आहे. आता हलक्या हाताने आपल्याला हे सगळं व्यवस्थित पिळून घ्यायचे आहेत कारले. कारले पिळून झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला स्टफिंग भरायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आता याच्यामध्ये हे सगळं स्टफिंग मी भरून घेते. शेंगदाणे आपण थोडेसे जाडसर ठेवलेत, त्याच्यामुळे ते खाताना एकदम क्रिस्पी असे लागतात. आणि आपण हे भरलं कारलं तव्यावरती फ्राय करणार आहोत, जेणेकरून दोन्ही साईडनी छान खरपूस होईपर्यंत हे कारलं भाजलं जातं. तवा गरम करून घेतला, त्याच्यावरती 1-2 पळ्या मी इथे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं. आता त्याच्यावरती आपण जे भरलेलं कारलं होतं ते कारलं ठेवून घ्यायचं आहे आणि पळीच्या सहाय्याने असं थोडं थोडं प्रेस करत जायचं आहे, जेणेकरून खालची आणि वरची साईड ही व्यवस्थित एकदम खरपूस होईपर्यंत भाजली जाते. तुम्ही बघू शकता इथे अशा पद्धतीने उलटण्याच्या सहाय्याने आपल्याला हे थोडं थोडं करून प्रेस करायचं आहे. आता आपण पलटी करून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे रंगसुद्धा किती सुरेख आलेला आहे. आता ही साईड आपण पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता सारणसुद्धा अजिबात बाहेर आलेलं नाही आहे आणि व्यवस्थित असं खरपूस दोन्ही साईडनी हे भाजलं गेलेलं आहे. तर एक साधारण आपल्याला एक 10 मिनिटांसाठी लो फ्लेमवरती छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता हे छान असं दोन्ही साईडनी भाजून झालेलं आहे. आता जो आपला मसाला उरलेला होता, जे स्टफिंग उरलेलं होतं ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आणि एक 5 मिनिटांसाठी पुन्हा एकदा आपल्याला छान असं हे फ्राय करून घ्यायचं आहे. तर एकदम इझी रेसिपी आहे, अजिबात कडू कारलं होत नाही. तो तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच चमचमीत रेसिपीसोबत.